तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
उसाने भरलेल्या ट्रॅक्टर चाकाखाली सापडून एकाचा मृत्यू, घटनास्थळी रक्तस्राव व मेंदू चेंदामेंदा झाल्याचे विदारक दृश्य. रस्त्याने जात असताना उसाच्या ट्रॅक्टरखाली सापडून व्यक्ती ठार झाल्याची घटना चिकोडी शहरातील सरकारी पशु दवाखान्याच्या समोर घटना घडली आहे. मोहन दगडू हुजरे, वय वर्ष 50, राहणार संजय गांधी नगर, चिकोडी असं मयत व्यक्तीचं नाव आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की शहरातील बसव सर्कलपासून जवळच असलेल्या सरकारी पशु हॉस्पिटलच्या समोर मोहन दगडू हुजरे हे रस्त्याच्या शेजारी चर्मकार व्यवसाय करण्यासाठी बसतात. दुपारी 2 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान रस्त्यावरून चालत जात असताना तोल गेल्याने उसाने भरलेल्या ट्रॅक्टर चाकाखाली पडून मृत्यू झाला. घटनास्थळी रक्तस्राव व मेंदू चेंदामेंदा झाल्याचं विदारक दृश्य होतं. घटनास्थळी चिकोडी CPI Vishwanath Chougala यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी ASI Vilas Bharamgol, Kalavati Chajgaund Gundkalle उपस्थित होते. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाला ताब्यात घेण्यात आला आहे. यावेळी मयत मोहन यांच्या आईने हंबरडा फोडला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चिकोडी सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला.